गेल्या काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर होत असलेल्या घडामोडींचा नकारात्मक परिणाम शेअर बाजारावर दिसून येतोय. आज सकाळपासून घसरणीत राहिलेल्या शेअर बाजारानं बंद होतानाही घसरण नोंदवली. सेन्सेक्स 519 अंकांनी कोसळून 83,459च्या पातळीवर बंद झाला, तर निफ्टी 166 अंकांनी घसरून 25,597च्या स्तरावर आला. आजच्या शेअर बाजाराच्या पडझडीमुळं गुंतवणूकदारांचे 2.6 लाख कोटी रुपये बुडाले आहेत.
विदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांची सलग चौथ्या दिवशी झालेली जोरदार विक्री, जागतिक बाजारातील कमकुवत संकेत आणि सेक्टर वाईज नफा वसुली या कारणांमुळे भारतीय निर्देशांकांवर मोठा दबाव आला. त्यामुळे आज दिवसभर शेअर बाजारात निराशाजनक स्थिती होती. घसरणीसह सुरू झालेला मुंबई शेअर बाजार लाल रंगातच बंद झाला. सेन्सेक्स 519 अंकांनी कोसळून 83,459च्या पातळीवर बंद झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 166 अंकांनी घसरून 25,597च्या स्तरावर आला. आज बाजाराची स्थिती अत्यंत कमकुवत राहिली. वाढलेल्या शेअर्सच्या तुलनेत घसरलेल्या शेअर्सची संख्या दुप्पट होती. निफ्टीमधील 50 पैकी 40 शेअर्स लाल निशाणीत बंद झाले. आज आशियाई बाजारांमध्येही नफावसुली दिसून आली. त्याचबरोबर अमेरिकन फ्युचर्स देखील 1% पर्यंत तुटले, ज्यामुळं वॉल स्ट्रीटमध्ये कमकुवत सुरुवातीची शक्यता आहे. या दुहेरी दबावामुळं भारतीय बाजार खाली खेचला गेला. बँकिंग, IT, metal आणि ऑटो शेअर्समध्ये मोठी घसरण झाली. गुंतवणूकदारांनी गेल्या काही दिवसातील तेजीनंतर नफा वसूल करणं पसंत केलं. या साऱ्या घटकांचा परिणाम बाजारावर दिसून आला. आज सेन्सेक्सच्या घसरणीमुळे गुंतवणूकदारांचे 2.6 लाख कोटी रुपये बुडाले आहेत.